सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, ज्यांनी आपल्या देखण्या डोळ्यांनी हे देखणे स्वराज्याचे स्वप्न पाहिले, त्या मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका आणि संघटित व्हा असा संदेश देणारे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून स्वर तारका म्युझिकल ग्रुप सादर करीत आहे एक आगळा वेगळा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे Home Minister जागर स्त्री शक्तीचा. हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE.